निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा.
काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या mulashi तालुक्याचे अध्यक्ष rajendr hagavane यांची सून वैष्णवी हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हुंड्याच्या छळाला कंटाळून vaishnavi hagavane हिने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. गडगंज श्रीमंती असतानाही सासू, नणंद आणि नवऱ्याकडून वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ केला जात होता. यावरून आजही हुंड्यासाठी मुलींचा छळ केला जात आहे, त्यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचं दिसत आहे. हुंड्यासाठी बळी गेल्याची ही पहिलीच घटना नाही, परंतु सुशिक्षित, प्रतिष्ठित आणि गडगंज श्रीमंतीच्या हव्यासाला गेलेला हा बळी आहे. आजही हुंड्यासाठी मुलींना आत्महत्या कराव्या लागतात. खरं तर ही दुर्दैवी आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे मुलींना आणि त्यांच्या आईवडिलांना असं आवाहन आहे की फक्त श्रीमंत सासर बघून देऊ नका, तर माणसांच्या मनाचीही श्रीमंती बघा. कारण श्रीमंत सासर असलं की आपली मुलगी तिथे सुखात राहील असं नाही. आजही श्रीमंत असो, गरीब असो किंवा सर्वसाधारण कुटुंब असो, तिथल्या सुना रडताना दिसत आहेत. मुलींनी सुद्धा मुलाकडच्या वरवरच्या श्रीमंतीला, त्यांच्या दिखाव्याला भुलू नये आणि आपल्या आयुष्याची राख रांगोळी करून घेऊ नये. मुलांनी देखील स्वतःच्या हिमतीच्या जोरावर पैसा कमावा, फ्लॅट घ्यावा, गाडी घ्यावी, मोबाईल घ्यावा आणि मगच लग्न करावं. नसेल जमत तर एखाद्या मुलीच्या आयुष्याचं नुकसान करण्याचा, त्यांना आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा कोणताही अधिकार नाही. अशा मुलांनी मुलींच्या वडिलांच्या पैशांवर ऐश करू नये. मुळात हुंडा देणं आणि हुंडा घेणं कायद्यानं गुन्हा आहे. तरीही हुंडाबळीच्या अशा अनेक घटना समाजामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे हुंडा घेऊही नये आणि देऊही नये. असं केलं तरच समाजातील हुंडाबळी कमी होतील किंबहुना थांबतील.